भारतीय जनता पार्टी Solapur शहराच्या नवनिर्वाचित अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा पदग्रहण सोहळा आज 22 मे रोजी पार पडला. Solapur च्या निवडणूक निरीक्षक नीता केळकर तसेच माजी अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी आमदार नरसिंह मेंगजी, माजी महापौर श्रीकांचना यन्नम तसेच असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा पदग्रहण सोहळा संपन्न झाला.
चांगल्या पद्धतीचं काम रोहिणीताई करतील, सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जातील, कुठल्याही कार्यकर्त्याला मागं सोडणार नाही ही मला निश्चितपणे खात्री आहे. कारण त्यांची जी कामाची पद्धत आहे, कारण मी ज्यावेळेस अध्यक्ष असताना सरचिटणीस म्हणून काम केलं की बऱ्याच वेळा त्यांनी मला बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या, बऱ्याच गोष्टी सांगितल्या, कारण अनुभव हा सुद्धा फार महत्त्वाचा असतो आणि निश्चितपणाने संघटनेला या सर्व गोष्टींचा रोहिणीताईंचा उपयोग होईल. आणि रोहिणीताईला एक विनंती असेल की ताई, आपण जी टीम तयार केली कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही काळजी फक्त आपल्याकडनं व्हावी. आता मोहिनीताईंनी ज्या पद्धतीने सांगितलं, कुणाचा मुलायजा ठेवा ठेवू नका, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे सगळ्यांचा मुलायजा ठेवून कार्यकर्त्यांना न्याय द्या, कारण सगळ्यांचा मुलायजा ठेवून सगळ्यांना बरोबर घेऊन जसं कार्यकर्त्यांना जायचंय तसंच आपल्याला नेत्यांनाही बरोबर घेऊन जायचंय, त्यांच्याबरोबर आपल्याला चालायचंय. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचं काम करता अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
90 साली आमदार म्हणून लिंगराज वल्याळ निवडून आले, ते पश्चिम Maharashtra तले पहिले आपले आमदार होते. असा हा काळ होता संघर्षाचा आणि याचा पूर्ण अनुभव रोहिणी तडवळकरला आहे. आणि त्या काळात संघर्षमय जीवन जगताना पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी जे कष्ट केले होते त्याचं फळ त्यांना उशिरा का होईना आज मिळालेलं आहे. आत्ताच मोदींनी सांगितल्याप्रमाणे आज आपण जे दृश्य बघतोय, आपण जुने आणि नवीन कार्यकर्ता संगम या ठिकाणी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणूक आहेत, आपल्याला परत एकदा महापालिकेवर आपल्याला झेंडा भाजपचा फडकवायचा आहे आणि करताना आपल्याला एक दिलानं एकजुटीनं आपल्याला हे काम करून आपल्याला परत एकदा महापालिकेवर आपल्याला भाजपचा झेंडा फडकवण्याकरता आपल्याला काम करायचं आहे.
माध्यमातून आपल्या असं लक्षात येतंय की महिला या सक्षम असतात आणि कुठलीही जबाबदारी त्या समर्थपणे पेलू शकतात असा विश्वास प्रदेशाला आहे आणि त्यामुळं नीताताईंच्या माध्यमातून ही जबाबदारी रोहिणीताई यांना मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
या मतदारसंघामध्ये शहर मध्य विधानसभा अतिशय अवघड असा मतदारसंघ होता. गेले अनेक वर्ष आपण तो आपल्याकडून गमावलेला होता, आपल्याकडे नव्हता, शिवसेनेच्या ताब्यात होता. परंतु आपण यावेळेला माननीय देवेंद्रजींना विनंती केली की हा मतदारसंघ आम्हाला द्या, आम्ही नक्की जिंकून आणू. त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला, पदाधिकाऱ्यांवरती विश्वास दाखवला आणि या उमेदवारांना आपण निवडून आणलं. देवेंद्र कोठेंना आपण इथून आमदार म्हणून पाठवलं आणि आज हा मतदारसंघ मताधिक्याने निवडून आणून इथले जे कार्यकर्ते होते, भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते मतदारसंघात, मध्य मतदारसंघात आहेत, म्हणूनच हा विजय आपल्याला केवळ आणि केवळ शक्य झाला. कारण आम्ही जवळून पाहिलं, मला मध्याची जबाबदारी दिलेली होती, तिन्ही मतदारसंघामध्ये भाषणं करणं, मेळावे घेणं हे काम मी केलं, परंतु प्रामुख्याने मध्याची जबाबदारी पार पडली आणि असा सगळ्या कार्यकर्त्यांचा संच पुन्हा एकदा मध्यमध्ये चांगल्या पद्धतीने उभारला. शहर उत्तर आणि शहर दक्षिणमध्ये तर आपला चांगला तसा आहेच आहे, गेले 3 टर्म आणि गेले 5 टर्म या दोन्हीही मतदारसंघामध्ये आपला प्रभाव आहे आणि यामुळं या सर्वच कार्यकर्त्यांनी, उपाध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, महिला आघाडी असेल, या सर्वांनी सहकार्य केलं म्हणून हे यश आपण मिळवू शकलो. अशाच प्रकारचं सहकार्य येत्या पुढील माझ्या कार्यकाळामध्ये पण सर्व माझे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी मला करतील असा मला विश्वास वाटतो. या सगळ्यांच्याच बळावरती मी महानगरपालिकेमध्ये आपण सगळेजण मिळून महानगरपालिकेवरची जी आपली सत्ता आहे ती पुन्हा एकदा आहे त्यापेक्षा जास्त सीट निवडून आणून पुन्हा एकदा आपण आपली सत्ता मिळवून दाखवूया आणि महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण पुन्हा एकदा रोवूया याचा मला विश्वास वाटतो.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल इनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि 6 वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल इनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क 7720069040.